सध्या आपल्यासोबत आहेत gopichand padalkar सर. काय सांगाल तुम्ही, आज विधान परिषदेमध्ये एक मुद्दा मांडला आहे सोलापूर बँकेची चौकशी, सांगली बँकेची चौकशी आहे, या संदर्भात नेमकं प्रकरण काय?
सांगली बँकेची मी मागणी अशी केलेली आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. सहकार हा गोरगरीब शेतकऱ्यांच्या हिताचा असायला पाहिजे होता, परंतु या प्रस्थापितांनी स्वहिताचा केला, जास्तीत जास्त पाहुण्याच्या हिताचा केला. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून फार मोठे घोटाळे उघडकीस आलेले आहेत. चुकीच्या पद्धतीनं कर्ज देणे, अनियमित कर्ज देणे, त्याला त्यांच्या प्रॉपर्ट्या अटॅच न करता, तारण न घेता त्यांना कर्ज देणे, मोठमोठी 100-200 कोटीची कर्ज सेटल करणे, 14-15 कोटीमध्ये सहकारी संस्था विकणे, असे अनेक विषय आहेत. फर्निचरचा घोटाळा आहे, नोकर भरतीचा घोटाळा आहे. आजच आमच्या इथं एक बातमी आलेली आहे, एका सुतगिरणीला 150 कोटी रुपयाची प्रॉपर्टी असणारी सुतगिरणी 14 कोटीला दिली. असे अनेक विषय आहेत आणि म्हणून याच्यावरती स्वतंत्र भारत पक्षाच्या सुनील फराटेंनी मागणी केली होती, तक्रारी दिल्या होत्या की या बँकेची चौकशी झाली पाहिजे. तेव्हा छत्रीकरा समिती गठीत केली होती चौकशीसाठी आणि त्यांनी अहवाल पण दिला की तक्रारदारांनी ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्यामध्ये 100% तथ्य आहे, तर यांच्यावरती योग्य कारवाई करावी. राज्य सरकार तो अहवाल आलाय. राज्य सरकारनं या अहवालाची कारवाई करून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती प्रशासक नेमला पाहिजे आणि त्या मंडळामध्ये जे संचालक होते बँकेमध्ये त्या सगळ्या संचालकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. ही मागणी मी आज सभागृहात केली.
नक्कीच सर, मग यामध्ये नेमकं कोणाकडे रोष असेल तुमचा काय?
नाही, जयंत पाटलाच्या नेतृत्वात ती संस्था काम करते, तर ते बघतील ना, अहवालात आला असेल ना कोण आहेत काय. मला वैयक्तिक कुणाचं नाव घेण्याची आवश्यकता नाही, परंतु जे अहवालामध्ये आले, जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करा.
नक्कीच सर, आता विरोधकांना अशी होते की जसे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती SIT चौकशी झाली, तशी त्याच्यावरती जी दगडफेक झाली याच्यावरती पण SIT चौकशी लावावी अशी मागणी जी विरोधक करत आहेत त्याबद्दल काय?
हे बघा, आता विरोधकांनी चिंता करण्याची अजिबात गरज नाही. राज्य सरकारनं आता योग्य भूमिका घेतलेली आहे. राज्य सरकारनं SIT स्थापन केलेली आहे आणि त्या SITच्या माध्यमातून नेमकं तिथं काय घडलं हे महाराष्ट्राच्या लोकांच्या समोर येईल. तुम्हाला आंदोलन करायचं होतं का तिथं मारामाऱ्या करायच्या होत्या काय, ते सगळं प्लान समोर येईल. आणि जी लोक त्यामध्ये सहभागी आहेत, शरद पवार गटाची, राष्ट्रवादीची लोक, ते आम्ही म्हणत नाही, भारतीय जनता पार्टी किंवा सरकारमधला कुठला लोकप्रतिनिधी म्हणत नाही. जो आरोपी त्या अंतरवाली सराटीच्या प्रकरणामध्ये 307 मध्ये आता जामिनावरती आहे, त्याचं म्हणणं आहे, त्यानं प्रेस घेतली आहे, त्यानं तुमच्या मीडियासमोर सांगितलं की मी बाबूराव वाळेकर या प्रकरणातला आरोपी आहे, तर हा सगळा प्लान राजेश टोपे आणि रोहित पवारांनी केला आणि कुणाच्या घरी केला त्याचं नाव मला आठवून त्याचं घराचं पण नाव घेतलं. इथंही आमची प्लॅनिंगची बैठक झाली, हे सगळे दगड भरून कारखान्यावरून आले, काय काय झालं सगळं आलं आणि त्यामुळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. विरोधकांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. ह्याच्या मुळापर्यंत राज्य सरकार गेल्याशिवाय आता थांबणार नाही.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर सोलापूर मध्यवर्ती बँकेची आता चौकशी होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे.
चला.
अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करा.